Welcome Swaad Gharcha Recipe या माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बोंबील आणि बटाट्याचा रस्सा. चला तर मग सुरुवात करू.
थोडंसं खोबरं घेतलेलं आहे सुक्कं, 10-12 पाकळ्या लसणाच्या, 2 हिरव्या मिरच्या बारीक, छोटासा आल्याचा तुकडा घेतला आहे आणि थोडी कोथिंबीर. हे आपण आता वाटून घेऊ. बघू शकता तुम्ही, हा मसाला मी पाणी न टाकता वाटलेला आहे. कढई गरम व्हायला ठेवलेली आहे. सगळ्यात अगोदर आपण बोंबील भाजून घेऊ. बोंबील आपले खरपूस भाजून झाले. आता आपण हे काढून घेऊ. बोंबील काढून घेतलेत आणि पाण्यात भिजत ठेवलेले आहेत. आता परत कढईमध्ये आपण थोडंसं तेल टाकून घेणार आहोत. आता आपण याच्यामध्ये 2 मीडियम आकाराचे बटाटे मी कट करून घेतले, तेलामध्ये थोडे फ्राय करून घेऊ. बटाटे आपले थोडे 1-2 ते 2 मिनटं मी फ्राय करून घेतलेले आहेत. आता आपण हे काढून घेऊ. त्याच कढईत आता आपण 2 पळी तेल टाकून घेऊ. तेल गरम झालं आहे आपलं. आता आपण यामध्ये 2 कांदे मी चिरून घेतले ते टाकून घेऊ. कांदा तेलामध्ये चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा आपला चांगला भाजून झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये वाटलेला मसाला टाकून घेऊ. मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला पण चांगला फ्राय झाला आहे. आता आपण याच्यामध्ये एक टोमॅटो कट करून घेतला आहे तो टाकून घेऊ. मिक्स करू. अर्धा चमचा मीठ टाकून घेऊ. 2 मिनटं मीठ टाकल्यावर आपण हलवून घेऊ. टोमॅटो चांगला परतून घेऊ.
एक दोन मिनटं परतल्यावर आता त्यामध्ये आपण पाव चमचा हळद टाकून घेऊ, अर्धा चमचा गरम मसाला, एक पाव चमचा लाल तिखट आहे. मिरची टाकल्यामुळे लाल तिखट तुम्ही चवीनुसार टाका. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आता. सगळे मसाले चांगले फ्राय झालेत. आता यामध्ये आपण बोंबील आणि बटाटा टाकून एक दोन मिनटं फ्राय करून घेऊ. एक दोन मिनटं झालेत. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेऊ. चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. तर मिक्स करून घेऊ. आता आपण याच्यावर झाकण ठेवून एक 10 मिनटं याला शिजवून घेऊ. एक 10 मिनटं झालेले आहेत. आपला बोंबील बटाट्याचा रस्सा तयार झाला आहे. बटाटा पण आपला चांगला शिजला आहे. याच्यावर आपण कोथिंबीर टाकून घेऊ, मिक्स करून घेऊ. आता आपण याला सर्व करून घेऊ. आपला बोंबील बटाट्याचा रस्सा तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.